लोकसभा निवडणुकीत भाजपचा महाराष्ट्रात झालेला पराभव हा देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जिव्हारी लागला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या पराभवाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली आहे. राज्यात आगामी 4 महिन्यांनी विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राचा मूड नेमका काय आहे हे पूर्णपणे स्पष्ट झालं आहे. महाराष्ट्रात फोडाफोडीच्या राजकारणाला राज्यातील सर्वाधिक नागरिकांनी नाकारलं आहे. याउलट जनतेने महाविकास आघाडीला भरघोस प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपसाठी हा मोठा धक्का आहे. लोकसभेच्या निकालाचे आकडे पाहून देवेंद्र फडणवीस नाराज झाले आहेत. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्य सरकारमधून बाहेर पडण्याचे संकेत दिले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोडायची आहे. त्यांना संपूर्ण राज्य पिंजून काढायचं आहे, गावखेड्यापर्यंत पोहोचायचं आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्रीपदाच्या जबाबदारीपासून पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने आपल्याला मोकळं करावं, अशी मागणी देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पण फडणवीस यांच्यासारखा मुरब्बी आणि हुशार नेता सरकारमधून बाहेर पडणं योग्य नसल्याचं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. उपमुख्यमंत्री असताना फडणवीस यांना पक्षासाठी काम करता येईल असं भाजपचं म्हणणं आहे. पण फडणवीस आपल्या राजीनाम्याच्या मतावर ठाम आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.